ह्या वर्षीच्या होळीला आपण रव्याची पुरणपोळी करून पाहतोय. बघू शकता किती सुंदर अशी पुरणपोळी झाली, मस्त टम्म फुगलेल्या अशा पुरणपोळ्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. सण येतोय होळीचा आणि हौलाई देवीच्या नैवेद्यासाठी आपण आज बिना पिठाची म्हणजेच गव्हाच्या किंवा मैद्याच्या पिठापासून न बनणारी अशी पुरणपोळी पाहतोय. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी इथे आपण चणा डाळ भिजत ठेवली होती. मी दोन तासासाठी चणा डाळ भिजत ठेवली होती आणि फुगून ती इथे एवढी अशी बाउलभर झालेली आहे. या वाटीच्या प्रमाणात मी चणा डाळ घेतली होती. या दोन वाट्या एवढी मी चणा डाळ घेतली होती. चला आता ही चणा डाळ आपल्याला काय करायची, स्वच्छ धुवून घ्यायची दोन तीन पाण्यात आणि उकडत ठेवायची, म्हणजे त्याचं आपल्याला आता पुरण तयार करायचं आहे. डाळ शिजत ठेवलेली आहे आणि सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण एक ह्याच्यात सिक्रेट म्हणजेच मॅजिक इंग्रेडियंट टाकणार आहोत, ते म्हणजे सुंठ. इथे मी सुंठाचा एक असा तुकडा घेतलेला आहे आणि आपल्याला तो ठेचून घ्यायचा आहे. माझी आजी सुद्धा हे सुंठ टाकायची. हा सिक्रेट इंग्रेडियंट पुरणपोळीमध्ये माझी आजी टाकायची आणि ती सांगायची सुंठ टाकल्याने पुरणपोळीची चव द्विगुणित होते आणि पुरणपोळी खाल्ल्याने जो पोटदुखीचा किंवा कसला त्रास होतो तो त्रासही होत नाही. आता आपल्याला डाळ खूप छान अशी शिजवून घ्यायची आणि नंतर हे सगळं पाणी आटलं की त्यात आपण गूळ टाकणार आहोत. डाळ इथे आपली खूप छान अशी शिजले, त्यातलं सगळं पाणी आटून गेलेलं आहे. आता काय करायचंय, गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते. बघू शकता डाळ किती छान मस्त अशी फेन शिजले. आता आपल्याला काय करायचे, आपण जे सुंठ टाकलं होतं ना, सुंठचे काही असे मोठे मोठे दाणे आहेत ना ते काढून घ्यायचे बाजूला आणि बाकीचे जे काही बाहेर बारीक बारीक असे उरलेले असतील ना ते आपण जेव्हा पुरण वाटू ना तेव्हा चाळणीत ते निघून जातील. ठीक आहे, हे असे मोठे मोठे जे दाणे आहेत ना ते सगळेच आपण काढून घेऊयात. इथे मी अडीच वाटीभर एवढं गूळ घेतलेला आहे, कारण दोन वाटी आपण चणा डाळ घेतली होती. ही जी चणा डाळ मोजलेली वाटी आहे ना त्याच वाटीभर मी एवढे इथे अडीच वाटीभर गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या कमी जास्त प्रमाणात. आम्हाला पुरणपोळी जरा गुळाची गोडच आवडते म्हणून मी इथे अडीच वाटी एवढं गूळ घेतलेलं आहे आणि हे परफेक्ट प्रमाण आहे मला तरी वाटतं. सणवार असला म्हणजे थोडंफार गोडफार तर झालंच पाहिजे. ठीक आहे, आता हा गूळ आपण याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि झाकण देऊन ठेवून द्यायचंय. गॅसचा फ्लेम बारीक ठेवायचा आहे.
आज आपण इथे गव्हाच्या पिठाच्या किंवा मैद्याच्या पिठाच्या पुरणपोळी बनवणार नाही आहोत. आपण आज इथे रव्यापासून पुरणपोळी बनवणार आहोत. आपण रव्याच्या पिठाचा वापर करणार आहोत. ही जी डाळ मोजलेली आपण वाटी आहे ना, त्याच वाटीच्या प्रमाणात मी इथे रवा घेतलेला आहे. आता काय करायचंय, हा जो रवा आहे तो आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची अशी पीठ तयार करून घ्यायचंय. अर्धा मिनिटभर हा मिक्सर आपण फिरवून घेऊयात आणि त्याचं पीठ तयार करून घेऊयात. गूळ बऱ्यापैकी मेल्ट झालाय, बघू शकता मस्त, आणि डाळ सुद्धा खूप छान शिजले. आता काय करायचे, एक सिक्रेट गोष्ट तुम्हाला सांगते. पुरण वाटायला त्रास होऊ नये म्हणून मी इथे हा पावभाजीचा स्मॅश करण्याचा चमचा जो असतो ना तो घेतलाय आणि त्याने अशी ही डाळ मॅश करून घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला पुरण वाटताना जास्त त्रास होणार नाही, पुरण झपाझप असं आपलं तयार होईल. डाळ जेव्हा गरम असते ना तेव्हा ती पटकन मऊ पडते आणि पटकन अशी मॅश होते. तर पुरण करताना ही एक टीप लक्षात ठेवा की पावभाजी मसाल्याच्या चमच्याने अशी मॅश करा, तेवढाच तुमचा त्रास कमी होईल. रवा इथे आपला छान मिक्सरला लावून झालाय. झिरो नंबरचा रवा घेतला ना तरीही चालेल, झिरो नंबरचा रवा घेतला तरीही एकदा मिक्सरमधून असं फिरवून घ्या, म्हणजे छान पावडर तयार होते. एवढी पावडर नाही झाली, अशी रफच आहे. चला आता आपण हे पीठ मळून घेऊया. त्याआधी यात मीठ आणि हळद घालून घ्यायचे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायचे. हळद घातल्याने काय होतं, पुरणपोळीला छान कलर येतो आणि टेस्ट देखील खूप छान येते हळदीमुळे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि पीठ छान मळून घ्यायचंय आपल्याला, ठीक आहे. आणि गरजेनुसार आपण थोडंफार तेलाचा सुद्धा वापर करणार आहोत. इथे आपलं छान असं सॉफ्ट पीठ मळून झालं, एकदम पातळ नाही केले, मीडियम साईज असं मळून घेतले, बघू शकता. इथे मला तीन वाटी रवा मळण्यासाठी हा छोटा ग्लास आहे ना पाण्याचा, तो तेवढा लागलेला आहे आणि अर्धा पेलाभर मी पाणी घेतलंय. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या पाणी, एकदमच ढीगभर पाणी ओतू नका, ठीक आहे. रवा आहे ते पाणी खेचून घेतं. आता काय करायचंय, थोडा तेलाचा वापर करायचा आणि हे पीठ खूप छान असं मळून घ्यायचं आपल्याला. पाच मिनिटं ना अशीच मालिश करायची आहे.
इथे थोडंसं तेलाचा वापर केलाय मी, जवळजवळ एक चम्मच भर एवढा. पुन्हा मालिश करून घ्यायचे आणि अर्ध्या तासासाठी हे पीठ आपल्याला असंच भिजवत ठेवून द्यायचंय, झाकून ठेवून द्यायचंय, फडकं ठेवून द्या किंवा ताट ठेवून द्या अर्ध्या तासासाठी. बघू शकता टोपातच इथे आपलं असं मस्त पुरण तयार झालंय. आता काय करायचंय, चाळणीच्या सहाय्याने आपण हे पुरण मस्त चाळून घ्यायचं आहे, म्हणजेच पुरण तयार करायचं आहे. थोडं थोडं पुरण घेऊन आपण या चमच्याच्या साहाय्याने असं पसरवायचं आहे, म्हणजेच पुरण तयार करून घ्यायचंय. बघू शकता आपण टोपातच मॅश केली ना डाळ, त्याने अगदी सोपं जात आहे आपल्याला ही पुरणाची डाळ वाटायला. तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर पुरण यंत्रात केलं ना तरीही चालेल. अशा प्रकारे मी सगळी डाळ वाटून घेते. टोपातच डाळ मॅश करून पुरण बनवायची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. इथे आपलं मोकळं आणि सुटसुटीत असं पुरण वाटून झालंय, बघू शकता. आता आता आपण हे पीठ मळून ठेवलंय ते पाहूयात. छान मस्त असं मऊ झालंय आणि बघू शकता कशी तार येते, अशी छान तार आली पाहिजे. पुन्हा एकदा आपण मळून घ्यायचंय व्यवस्थित आणि लगेच पोळ्या लाटायला घ्यायच्या. पुरणपोळी लाटण्याच्या आधी काय करायचं, हे पीठ ना व्यवस्थित मळून घ्यायचंय आणि ह्याच्यात अशा छोट्या छोट्या तुम्हाला हव्या त्या आकारात अशा गोळ्या काढून घ्यायच्या, म्हणजे तुम्हाला कोणत्या साईजची पुरणपोळी तयार करायची असेल त्या साईजच्या. मी अशा छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेते एक समान. एक लाटी घ्यायचे म्हणजेच पारी घ्यायची आणि असे एक पारी तयार करून घ्यायचे. आता हा पुरणाचा गोळा घ्यायचा आहे. पुरणाचा गोळा असा आतमध्ये अंगठ्याने दाबून घ्यायचा आहे की हे जे वरचं बॉर्डरचं जे पीठ असतं ना ते वरती येतं, जे जास्तीत जास्त आपल्याला पुरण त्यात भरता येतं. आणि पुरणपोळी असं केल्याने काय होतं की पुरणपोळीच्या शेवटच्या टोकापर्यंत पुरण येतं वरती. ठीक आहे, अशी पारी तयार करून घ्यायची आणि एक्स्ट्राचं जे पीठ राहतं ते असं काढून घ्यायचंय.
बघा, इथे मी तांदळाचं पीठ घेतलंय, ते डीप करून घ्यायचंय आणि आपण इथे लगेच आता पुरणपोळी लाटतोय. एकदा लाटायला घेतली ना की ती दहा वेळा उचलू नये, असं लाटणं गोल गोल फिरवत राहायचं. ही पुरणपोळी आणि चपातीचं सुद्धा असंच असतं. हा, ही पुरणपोळी चपाती अशी छान इक्वल एक साइड लाटत राहते. इथे आपली छान अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. आपण लगेच तव्यात घालून घ्यायचे. पुरणपोळी टाकल्याबरोबर तूप नाही घालायचे, पलटी करायची आणि नंतर तूप घालायचंय. इथे आपल्या बिना मैद्याच्या आणि बिना पिठाच्या अशा पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. वरतून थोडी अशी तुपाची धार सोडून घेऊया. इथे एक पुरणपोळी मी तुम्हाला अशी तोडून दाखवते. बघू शकता, अगदी शेवटच्या टोकापर्यंत छान असं पुरण गेलेलं आहे. सुंदर मस्त अशी इथे पुरणपोळी आपली तयार झालेली आहे. तुम्हीही रव्याची पुरणपोळी नक्की ट्राय करा. खूप सुंदर अशा टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. हौलाई देवीच्या नैवेद्यासाठी बनवलेली रव्याची पुरणपोळीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.